हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या कोयनानगरला भेट देण्यासाठी पाटणहून पाटण तालुक्याचे सगळ्यात फेमस असलेले आपले सर्वांचे आवडते लाडके गावठी मॅटर फेम जितेंद्रदादा पवार आपल्या कोयनानगरला भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आज आपण संपूर्ण कोयना दर्शन करणार आहोत. सो आणि त्यांचा एकंदरीत इथपर्यंतचा प्रवास जाणून घेणार आहोत. सो सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सारखं पहिला चहापान झाला पाहिजे म्हणून आम्ही सोन्यादादांना आपल्या सातारा कंदी चहा, कंदी ना, येस, सातारा मसाला चहा, आमचे सातारा मसाला चहाचे ओनर संकेतजी यांच्या इथे आलोय.
कंदी मसाला चहा. छान वाटलं वैभव.
हळूहळू इथे त्यांचा फॅन क्लब आहे तो यायला सुरू झालाय आणि सगळे त्यांच्यासोबत आता फोटो घ्यायला पण तयार आहेत.
ओके.
येन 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 म्हणलं पण नाही.
जितू दादा, हा जो आपण धबधबा पाहतोय तो हुंबरळीचा पाबळनाला धबधबा आहे आणि इथून जे पुढचे सगळे धबधबे आणि हा धबधबा या सगळ्या धबधब्यांचं पाणी जे आहे ते आपल्या कोयना धरणातच मिळतं.
कोयना धरणाला जाऊन एक नंबर.
हो.
तर मंडळी, आपल्या कोयनेच्या खोऱ्यात ना निसर्ग सौंदर्याची अजिबात कमी नाही. कधी बी या आणि कुठंही थांबा, कुठूनही बघा, धबधबा म्हणा किंवा आपलं अप्रतिम निसर्ग सौंदर्य हे आपल्या कोयनेच्या खोऱ्यातच बघायला भेटेल. दुसरीकडे कुठं मला वाटत नाही असलं निसर्ग सौंदर्य बघायला भेटेल, कारण की डोळ्याचं पारणं फेडणारं हे निसर्ग सौंदर्य आहे. हा पाबळ नाला धबधबा आहे आणि याच्या पुढे पण अजून असंख्य धबधबे आहेत ज्याचं पाणी आपल्या कोयना धरणाला जाऊन मिळतं. सोबत राहा आणि शेवटपर्यंत आपल्या Vaibhav Deshmukh यांचा ब्लॉग नक्की बघा.
जितेंद्र दादा इकडे आलेत आणि आल्यापासून त्यांना काय मोह आवरेना झालाय.
तर नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत कामरगावच्या डिंबा पॉईंटमध्ये. डिंबा पॉईंटवर आहेत आणि इथून आपण हे कोयना धरण बघू शकतोय. सेम टू सेम आपल्या भारताच्या नकाशासारखं दिसतंय. एक नंबर आणि भारी वाटतं इथून.
जेवढं आपण डोळ्यानं निसर्ग सौंदर्य अनुभवू शकतो तेवढं तुम्ही अनुभवू शकता इथून माझ्या पाठून जे. आणि माझ्या बोलण्यानंतर तुम्हाला अजून ह्या फुटेज बघायला मिळतीलच, पण हा जो डिंबा पॉईंट आहे इथं एकदा नक्की भेट द्या. कामरगाव आहे, हे बाजूला तुम्ही बघू शकता, इथं कामरगाव आहे, हे पण एकदम सुपर म्हणजे जबरदस्त. अलीकडे सगळी भाताची रानं आहेत आणि त्या भाताच्या रानाला लागून ते कामरगाव बसलेलं आहे. सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं हे गाव आहे आणि तिचं निसर्ग सौंदर्य एकदम पाहण्यासारखं आहे. आणि हा डिंबा पॉइंट इथं तुम्ही नक्की भेट द्यालच आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पॉइंट पण पोहोचू द्या आणि ह्या कोयनेच्या खोऱ्यातलं सौंदर्य पण पोहोचू द्या. धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्या जितेंद्र दादांबरोबर खास नाशिकहून आणि नेहमी त्यांच्यासोबत असतात पूजा संसारे मॅडम यांचंसुद्धा आपल्या कोयना नगरीत सहर्ष स्वागत आहे. पूजा मॅडम, आम्हाला आपल्या कोयना नगर आणि कोयनेचं जे आत्तापर्यंत जेवढे तुम्ही पॉईंट बघितले त्याबद्दल थोडक्यात दोन शब्द सांगा आणि तुमच्या भाषेत सांगा बरं का, एखादा डायलॉग होऊन जाऊ दे.
नाशिकच्या
<laughs>
चालेल. खरं तर खूप म्हणजे एकदम असं निसर्गरम्य परिसर आहे कोयना नगर, म्हणजे पाटणच्या खोऱ्यातच स्पष्ट शब्दात सांगायचं तर.
हा, कोयनेच्या खोऱ्यात म्हणला तरी काय हरकत नाही.
आणि खरं तर गेले 6 वर्षापासून माझी इच्छा होती, अगदी गावठी मॅटर सुरू झाल्यापासून, की मला इथे फिरायचे, तिथे फिरायचे. सगळे माझ्या जवळचे जे मित्र होते सातारकडचे, ते अरे तू साताऱ्याला जाते, तू इकडे नाही का गेलीस, कोयनेला नाही का गेलीस, तिकडे नाही का गेलीस. पण फायनली नशिबाने आज तो मुहूर्त आला, मला कोयना नगरीत यायला भेटलं. आणि खूप म्हणजे असं शब्दात सुद्धा सांगता येणार नाही, मला इतकं छान वाटतं, एकदम असं निसर्गरम्य वाटतंय. आणि आता इथून पुढेही अजून खूप छान छान तुम्हाला जागा बघायलाच मिळतील, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
सोन्या दादा, हा आहे आपला कामरगावचा गाढवराई धबधबा.
गाढवराई धबधबा जबरदस्त जबरदस्त.
हा, कसं वाटलं तुम्हाला इथून सुरुवातच केल्यावर?
मध्ये आधी मध्ये कुठं टप्पाच नाही, डायरेक्ट पाणी खाली, विशेष खोल. पण सगळ्यांना एक विनंती आहे की अशा ह्या कोयनेच्या खोऱ्यात जर तुम्ही फिरायला वगैरे येत असाल तर स्वतःची काळजी घ्या. जास्त पुढं पुढं जायचा प्रयत्न करू नका.
जायचं नाही.
स्थानिक लोकांचा ऐका आणि त्यांनी दिलेल्या सूचनेचं पालन करा, कारण की तुमच्यामुळं त्या पर्यटन क्षेत्र आणि स्थानिक लोकांच्या कुठल्याही गोष्टीला गालबोट लागणार नाही, याची नक्की काळजी घ्या.
येस येस, तुमची ती रील पण मी नक्कीच खूप जणांना फॉरवर्ड पण केलेली आहे. हे आहे आमच्या कोयनेचं कॅलिफोर्निया. काय सुंदर नजारा इथून दिसतो माहिती आहे. इथं आलं की मी हमखास इथून एक तरी फोटो काढतच असतोय, त्याशिवाय पुढे जातच नाही. तर आत्ता आम्ही आहे मिरगाव गावच्या जवळील एका पॉईंटवर आणि इथून दिसणार हे कोयनेचं बॅकवॉटर.
सोन्या दादा, कसा वाटला पॉइंट? आपण आता खऱ्या कोयनेच्या खोऱ्यात आहे. तुमचं जे हॅशटॅग आहे ना कोयनेच्या खोऱ्यात, हेच ते कोयना खोरं.
तिथेच ओळखलं होतं, पण मी गाडीवर होतो त्यामुळे.
वा वा, जिथं जाईल तिथं सोन्या दादांचे फॅन आहेत.
नाही नाही, हे पाटण पाटण खोरे हे असतं ना तुमचं, हे मी बघतो.
रील्स असतात आपले.
मी तिथेच ओळखला, पण गाडीत माणसं होती.
म्हणजे नाही काय काहीच नाही असं वाटतं की कसं बोलावं, तोच आहे का नेमका?
हा हा, तोच आहे का? हा, तसं वाटतं ना माणसांना.
हा कुठला धबधबा?
हाच तो ओझर्डे धबधबा, नवजाचा ओझर्डे धबधबा. हा सगळा आपला कोयनेच्या खोऱ्यातील सगळ्यात प्रसिद्ध धबधबा आहे. वा वा, आमचे पवार काका पण तुमचे बिग फॅन्स आहेत.
Thank you, thank you, thank you.
मला वाटलं ते ओळखणार नाहीत का काय.
पवार आहेत मग, भावकीच आहे आमचे.
हो <laughs> आता आपण त्यांच्या तिथं त्यांचे शिवशंभू हॉटेलचे स्पेशल गरमागरम भजी खायला जाणार आहे. अरे वा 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 वा, चक्क आज तुम्ही इकडे कोयना फिरायला होय का?
ओझरडे बघायला. आम्ही सिलेंडर घेऊन येणार आहे ना, सिलेंडर घेऊन यायचं ना आपण, आणि काय करायचं, पाणी गरम करत बसायचं ना.
मी काय म्हणतोय, इथंच डबरा खांदो आणि खाईने जाळ घालतो, कसं वाटतंय?
नको म्हणा, त्याला लाकडं कोण आणणार?
बरोबर आहे.
डबडा.
डबडा नाही, डबडा नाही, डबरा, डबरा, खड्डा, खड्डा, खड्डा.
खड्डा म्हणजे काय ते माहिती असतं.
आणि ती कसं होतंय, सिरीजच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतंय हे लोकेशन.
हो हो बरोबर.
ते त्याला कसं, त्याला व्ह्यूज जास्त जातात. ब्लॉगिंग ह्याच्यापेक्षा ना सिरीज मधनं जास्त एक्सप्लोर होतं.
तर सोन्या दादा, तुम्हाला एक विनंती आहे, एकदा आपल्या कोयना नगरमध्ये तुमचं एखादं शूट होऊन जाऊ दे, एखादी वेब
इथं फक्त मला इथं या गावात फक्त मला नेट नसल्यामुळे अपलोडिंग करला होतं.
नक्की नक्की.
सिरीज.
आम्ही आता पाटण म्हणजे आता आम्ही दाडोलीत आहे, त्या परिसरात शूटिंग करतोय. पण आता आम्ही पाटणमध्ये शिफ्ट केल्यावर आपलं प्रोडक्शन पाटणमध्ये येईल, त्यानंतर हा कोयनेचा परिसर नक्की चित्रित करणार. आणि गावठी मॅटरचा थर्ड सीझन सगळा तुम्हाला या परिसरातच दिसेल, नक्की बघा, नक्की.
Yes yes sure,
आणि इथून पुढे येणार नवनवीन प्रोजेक्ट पण या सह्याद्रीच्या कुशीत आणि आपल्या कोयनेच्या खोऱ्यातच होतील.
येस, आम्हालाही आवडेल आवर्जून, आम्ही वाट पाहतोय बरं का.
नक्कीच नक्कीच.
मानाईनगर गावचा यमकर पॉईंटवर आहे, यमकर पॉईंट बोलतात. या साईडला पाहिलं तिकडे तर हा ओझर्डे धबधबा आहे.
तिकडे. आणि हा समोर आहे तो आपला कोयना हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांटचा स्टेज 1 and 2चा पार्ट आहे. म्हणजे बोटिंग होणार होतं ते इथं होणार होतं, ते आता काही कारणास्तव त्यांनी मुनावळीला घालवलं.
अच्छा, मोनावळीचं ते मध्ये व्हिडिओ बघितले मी.
वा वा वा, कसं आहे आपलं कोयनेचं पात्र? चक्क सोन्या दादा आता आपल्या कोयनेच्या खोऱ्यात आहेत.
थोड़ा सा तीर को तीर लगा, थोड़ा सा 30% मेरे पास देखो सर.
कसं पाटणमध्ये तिकडं पाटणच्या खाली तिथून रील्स बनवत होतो, पण आज प्रत्यक्षात मी कोयनेच्या खोऱ्यात आहे.
थोड़ा सा और ये हो गया, ये साइड
येस.
ये तीर लगा.
लय भारी वाटतं खरंच, जबरदस्त.
सोन्या दादा, या पॉइंट बद्दल काय सांगाल?
मानाईनगरच्या यमकर पॉईंटवर आता आपण आहे. म्हणजे शहरात कसं आपण जातो समुद्राच्या काठावर, पण गावखेड्यातल्या लोकांनी कुठे यावं तर आमच्या कोयनेच्या खोऱ्यात. आणि बघा, समुद्र किनारपट्टी असल्यासारखंच आहे. आणि फक्त एवढं आहे की गोडं पाणी, समुद्रात आपल्याला खारं पाणी बघायला भेटतं. तुम्ही हे पाणी पिलं तरी काय वांधा नाही, कारण की एवढं शुद्ध पाणी आहे काय विचारूच नका. कारण डोंगर दऱ्यातल्या धबधब्यांचं पाणी इथे येतंय, एकदम बिसलरीच्या पाणीसारखं पाणी
बिसलरीच्या पाण्याला पण तुमच्या फिकं पडणार.
तोड आहे. हो, एकच नंबर. आणि ह्या साईडला, ह्या बाजूला आपला पूजा हा धबधबा आहे या साईडला. आणि ह्या साईडला म्हणजे खोली जास्त आहे, त्यामुळं कधी आला इकडं या साईडला जाण्याच्या भानगडीत काही पडू नका. आणि फोटो वगैरे काढताना जरा जपून. बाकी निसर्ग सौंदर्य एक नंबर आहे. आणि पाऊस पण बघा, पावसाचं आगमन झाले, कुठं कुठं पडतोय कुठं कुठं नाही. हीच खासियत आहे आमच्या कोयनेच्या खोऱ्यात. प्रत्येक भागात कुठं पाऊस असतोय कुठं नसतोय. आता आम्ही जिथं उभा आहे तिथं ऊन आहे, पाण्याचं फक्त पावसाचं फक्त शितोडं पडतात.
हो.
पण भारी वाटलं इथं येऊन, एक नंबर. काय लोकेशनचा विषयच खोल आहे खरंच.
तर सोन्यादादांना आता आपण इथलं जे फेमस हॉटेल आहे शिवशंभो, तिथे आहे स्पेशली.
हॉटेलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद. आणि आमच्या भावकीनं आमचं स्वागत केलं, याचा आनंद लय मोठा आहे.
चला इथे आपण छान असे इथले स्पेशल गरमागरम कांदा भजी खाऊयात. वा वा वा, पवार काकांच्या हातचे एकदा भजी खाऊन बघा.
इकडं पाहिजे.
खेकडा भजी.
यांच्या व्हिडिओ बघतेस काय? हा, ही माझी मावशी आहे बरं का.
नमस्कार. तर हे सुरेश पवार आणि ज्योती पवार, म्हणजे वैभवदादाचे काका मावशी.
ज्योती पवार.
आणि आता म्हणजे माझं चुलता आणि चुलती म्हटलं तरी चालतंय, कारण की आमचं आडनाव सेम आहे.
पवार पवार.
हो.
Thank you. खूप भारी वाटलं आणि भजी तर एक नंबरच होती, चहा पण क्वालिटी होता. आणि आमच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक या ठिकाणी यावं, तुमच्या हॉटेलला भेट द्यावी, हीच आम्ही म्हणजे पर्यटकांच्या चरणी प्रार्थना करतो. Thank you, thank you.
आत्ता आपण गरमागरम भजी आणि चहा घेऊन आता आपल्याला जायचंय पुढच्या लोकेशनला. सोन्या दादा, आपण लगेच निघूयात.
नक्कीच नक्कीच. वैभव दादा आम्हाला जेवढं पळवतं तेवढं आम्ही पळतो. तर नाही, खरं म्हणजे आटपलं पाहिजे हे पटपट पटपट.
हो हो हो. तर आता आपण सोन्या दादांना घेऊन आलोय कोयनेचा सगळ्यात सुंदर पॉइंट, आपला ओझर्डे धबधबा, पाटण तालुक्यातील सगळ्यात महत्त्वाचा धबधबा, जो की अख्ख्या जगात फेमस आहे असा धबधबा, नवजाचा ओझर्डे धबधबा, तिथे आलोय आपण.
ओझर्डे धबधबा.
चलो.
तर आम्ही आता बघायला निघालोय, सोबत राहा आणि या निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या. लय मोठं. कसं आहे मंडळी कोयनेच्या खोऱ्यातला धबधबा नवजा ओझर्डे. वातावरण जबरदस्त.
बरं, तुम्ही यांचे व्हिडिओ इकडे कसे बघता? इकडे तर आता नेटवर्क नाही आहे, कसे बघतास?
इकडे तर नेटवर्क आता आम्ही कोयना नगरला गेल्यानंतरच आम्हाला माहीत झालं हा सोन्या आहे म्हणून.
हां,
आणि त्यावर इंस्टावर तर हे फेमसच आहे.
हो
त्यांचे गावठी मॅटर पहिली एक फिल्म आपली होती वेब सिरीज आहे.
हो हो हो.
आणि मग इकडं आता नेटवर्क नाही, मग इकडं तुम्ही कसे बघता त्यांचे व्हिडिओ?
नेटवर्क म्हणजे आता डाउनलोड करूनच आम्ही बघून येतो इकडे बघा.
हा, म्हणजे आता कोयनेत गेलं की डाउनलोड करायचा आणि इकडे येऊन बघत बसायचं, बरोबर ना?
हा, आणि या गावात येऊन आम्ही बघतो. बरोबर.
क्या बात आहे. बघा.
तर मंडळी, हे लय मोठं प्रेम आहे म्हणजे कोयना नगरच्या म्हणजे मातीतल्या माणसांचं. इथं नेटवर्क नाही आहे म्हणजे आपल्या कोयनेच्या खोऱ्यात. आणि मग ते कोयना नगरमध्ये जिथं नेटवर्क आहे तिथं जातात.
हो,
येता जाता मग कॉलेजला जाणारे कॉलेजची पोरं येता जाता ते एपिसोड डाउनलोड करतात आणि घरी आल्यावर बघतात. म्हणजे नेटवर्क नसताना सुद्धा एवढं प्रेम, ज्या ठिकाणी नेट नाही पोहोचत तिथनं प्रेम भेटतं, म्हणजे ही लय मोठी गोष्ट आहे खरंच. हे प्रेम कायम राहू द्या. कोयना नगर, thank you.
इकडे इकडे आमच्या गावाकडे गावाकडचा मॅटर, एक फोटो काढायचा. तुमच्या गावाकडचा मॅटर करायचा का?
हा, आमच्या वाटतं मॅटर करत.
मुंबईवर आलाय, मुंबईवर.
होय, गाव तुमचं इथं? तुमच्या जवळ मी सातारा. साताऱ्या खोऱ्यातले व्हिडिओ आहेत आणि जास्तीत जास्त एक्सप्लोर करा. प्रेम राहू द्या मराठी माणसावर जास्तीत जास्त.